meenatai Thackeray Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी, उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री, राज ठाकरे यांच्या काकू. मुंबईतील दादर पश्चिम येथील शिवाजी पार्कच्या मध्यभागी त्यांचा पुतळा उभारलेला आहे. शिवसैनिक त्यांना मासाहेब म्हणून संबोधतात. हा पुतळा अगदी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थपासून हाताच्या अंतरावरच आहे बरं का. मात्र मुंबईत एक गंभीर घटना घडली. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकण्यात आलाय. या प्रकारामुळे शिवसैनिक आक्रमक झालेत. पुतळ्याची तातडीनं स्वच्छता करण्यात आली असली तरी हा प्रकार नेमका का घडला, कुणी केला, कधी घडला किंवा घडवला गेला का, याबाबत अद्याप ही प्रश्नचिन्ह कायम आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरेंच्या राजकारणात आणि विशेषतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यात मीनाताई ठाकरे यांचं नेमकं स्थान काय होतं? त्या शिवसेनेसाठी बाळासाहेब ठाकरेंसाठी किती महत्त्वाच्या होत्या? नेमकं सध्या जो प्रकार घडलाय तो काय आहे, याच्यावर नेमकं पुढं काय होऊ शकतं, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. बुधवारी सकाळी शिवाजी पार्कमध्ये असलेल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याजवळ एक प्रकार घडला. पुतळ्यावर कुणीतरी ऑइल पेंट सारखा लाल रंग फेकून विटंबना केली. हा प्रकार सकाळी 6:30 नंतर घडल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. घटनेची माहिती मिळताच शिवसैनिकांनी तातडीने पुतळ्याची स्वच्छता केली. या प्रकारानंतर पोलिसांनी CCTV फुटेजची तपासायला सुरुवात केली असून आरोपीचा शोध सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे या घटनेबाबत ठाकरे गटाकडून हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी तक्रार दाखल झालेली नसून तक्रार नोंदवली गेली नाही तर पोलीस स्वतः तक्रार दाखल करतील असं कळतंय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक आमदार, खासदार आणि शिवसैनिक घटनास्थळी दाखल झालेत. शिवसेना नेते अनिल देसाई यांनी या ठिकाणी भेट देऊन हा प्रकार समाजकंटकांनी केल्याचा संशय व्यक्त केला. शिवसैनिक ही आक्रमक झाले असून या घटनेचा निषेध म्हणून अनेक ठिकाणी राज्यभरात आता आंदोलनही सुरू झालेत. मिलिंद नार्वेकर, अनिल देसाई, सदा सरवणकर, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासह अनेक नेत्यांनी या ठिकाणी भेट देत तीव्र शब्दात या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. खरं तर शिवाजी पार्क सारख्या सकाळी गजबजलेल्या परिसरात असा प्रकार घडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय. 2006ला देखील असाच प्रकार घडला होता. त्यावेळी देखील ठाकरे यांच्या लाल रंग फेकूनच पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला होता आणि पुन्हा एकदा तसाच प्रकार घडल्यानं संताप व्यक्त केला जातोय. 1995 साली मीनाताई ठाकरे यांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर शिवाजी पार्क परिसरात त्यांच्या अर्धकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा व्हिडिओ बनवेपर्यंत उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी या ठिकाणाला भेट दिली आहे, घटनेची माहिती घेतली आहे, नेमकं काय घडलं हे जाणून घेतलंय.
राज ठाकरेंनी या ठिकाणी भेट दिली आणि जो कोणी आरोपी आहे त्या आरोपीला 24 तासात शोधावं अशी विनंती त्यांनी पोलिसांना केली. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंनी घटनास्थळी भेट दिली आणि यामागं दोन शक्यता असू शकतात असं मत त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. पहिली म्हणजे ज्या व्यक्तीने हे कृत्य केलं आहे त्याला त्याच्या आईबाबांची लाज वाटत असावी, तो लावारीस किंवा बेवारीस असावा असं त्यांनी म्हणलंय. दुसरी शक्यता व्यक्त करताना उद्धव ठाकरे म्हणाले, बिहारमध्ये ज्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रीचा अपमान करून बिहार बंद पाडण्याचा जो असफल प्रयत्न करण्यात आला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात दंगल घडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे केलेलं असू शकतं असं उद्धव ठाकरे माध्यमांशी बोलताना म्हणालेत. पण नेमकं का, कुणी, कसं केलं याचा तपास आल्यानंतरच सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत. हे झाल्यानंतर शिवसैनिक राज्यभरातून आक्रमक होत आहेत. मासाहेब आमच्या आईसारख्या होत्या अशी प्रतिक्रिया देखील अनेक ठिकाणी दिली जाते. मग अशा मासाहेब आणि शिवसैनिकांचं नातं कसं होतं? बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि मासाहेब यांचं नातं कसं होतं? बाळासाहेब ठाकरे त्यांच्याबद्दल बोलताना नेमकं काय म्हणतात? शिवसेना वाढवण्यात घडवण्यात मीना ठाकरेंचा कसा वाटा होता? चला त्याच्याबद्दल आता बोलूयात. 1948 साली सरला वैद्य या तरुणीचा विवाह हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी झाला आणि त्यानंतर त्यांचं नाव झालं मीनाताई ठाकरे. पुढे संपूर्ण शिवसैनिक त्यांना आदरानं मासाहेब म्हणून बोलावू लागले. मीनाताई ठाकरे यांनी ठाकरे कुटुंब एकत्र ठेवण्यात, बाळासाहेबांच्या आयुष्यात आधार देण्यात आणि शिवसेनेच्या वाटचालीत अप्रत्यक्षपणे महत्त्वाची भूमिका बजावली. त्या स्वतः जरी राजकारणात सक्रिय नव्हत्या, राजकारणात न उतरताही त्यांनी बाळासाहेबांना प्रत्येक वेळी खंबीरपणे साथ दिली. बाळासाहेब तुरुंगात असताना घर सांभाळणं असो किंवा त्यांच्या राजकीय आयुष्यातील चढ उतारांचा काळ असो, मीनाताई नेहमीच बाळासाहेबांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. त्यांचं व्यक्तिमत्व तेवढंच खंबीर होतं, तर दुसरीकडे त्या हळव्या आणि धार्मिक होत्या. खुद्द बाळासाहेबांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की मीनाताई देवावर अपार विश्वास ठेवायच्या, पण शेवटच्या क्षणी त्या देवानंच त्यांना साथ दिली नाही आणि त्या भावनेतूनच बाळासाहेबांनी आपल्या घरातील देवी देवतांचे फोटो काढून टाकलेत. एका मुलाखतीत जेव्हा पत्रकारांनी विचारलं की आपल्या आयुष्यात, अर्थात बाळासाहेबांना जेव्हा विचारलं की तुमच्या आयुष्यात मीनाताईंचं स्थान काय आहे, तेव्हा बाळासाहेबांनी त्यांच्या खिशातून एक फोटो काढून दाखवला आणि तो फोटो होता मीनाताईंचा. त्या गेल्यानंतरही त्यांच्या आठवणी किती जिवंत होत्या हे यातून स्पष्ट होतंय. मी कोणत्याही महत्त्वाच्या कार्यक्रमाला जाणार असलो तर हा फोटो नेहमी माझ्यासोबत असतो अशी प्रतिक्रिया देखील बाळासाहेब ठाकरेंनी दिली. त्यामुळे मीनाताईंचं महत्त्व बाळासाहेबांच्या आयुष्यात किती महत्त्वाचं होतं हे या ठिकाणी अधोरेखित होतं.
खरं तर मीनाताईंचा प्रभाव फक्त बाळासाहेबांवरच नाही तर संपूर्ण कुटुंबावर होता. राज ठाकरे यांनी देखील एक किस्सा सांगितला होता. त्यांचं पहिलं भाषण मीनाताईंनी गाडीत बसून ऐकलं होतं आणि फोनवरून ते बाळासाहेबांनाही ऐकवलं होतं. त्यांच्या नात्याबद्दल बोलताना राज ठाकरे भावूक होत म्हणतात, अत्तराचा सुगंध आपण कधी शब्दात सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे त्यांचं आणि माझं प्रेम, त्यांचं माझं स्थान माझ्या आयुष्यात काय आहे, किती महत्त्वाचं आहे याचं मी वर्णनच करू शकत नाही, असं राज ठाकरे म्हणतात. 15 सप्टेंबर रोजी त्यांचा स्मृती दिन असतो. अवघ्या 2 दिवसानंतर त्यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याने शिवसैनिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. 1995 साली त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या जन्मदिवशी अर्थात 6 जानेवारीला दरवर्षी त्यांच्या स्मरणार्थ ममता दिन साजरा केला जातो. मासाहेब ठाकरे अर्थात मीनाताई ठाकरे यांच्या आठवणीबद्दल बोलताना शिवसेनेतील विद्यमान नेत्यांनी सोशल मीडियावर आणि फेसबुकवर लिहिलेल्या पोस्टमधून मीनाताईंचं स्थान आणि त्यांचं शिवसैनिकांशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं अनेकदा अधोरेखित होतं. आता उदाहरण द्यायचं झालं तर शिवसैनिक असणाऱ्या विद्या खाडे यांची फेसबुकवरची पोस्ट, त्या यात म्हणतात, मीनाताई या धाडसाने, धैर्याने साहेब तुरुंगात असताना डोळ्यात तेल घालून शिवसेना पक्ष, भूमिका तसेच कुटुंबाकडे लक्ष देत होत्या. नाशिक अधिवेशनात प्रचंड जनसागर जमला होता. यावेळेस मीनाताई आपल्या सुना नातवंडाबरोबर सभेला उपस्थित होत्या. याच अधिवेशनासाठी नाशिकच्या दिशेने येत असलेल्या एका वाहनाला जबरदस्त अपघात झाला. त्यावेळी मीनाताईंनी बाळासाहेबांसमोर जाऊन जखमी शिवसैनिकांची आईच्या मायेनं विचारपूस केली. मीनाताईंनी बाळासाहेबांना तुम्हाला सर्वात जवळची व्यक्ती कोण असा प्रश्न विचारल्याबरोबर बाळासाहेबांनी तात्काळ शिवसैनिक असं उत्तर दिलं. या शिवसैनिकांची मीनाताईंनी कायमच मुलाच्या मायेनं काळजी केली. मासाहेबांनी कुटुंबातल्या प्रत्येकाची काळजी मोठ्या मनपूर्वकतेनं केलीच, त्याचबरोबर शिवसेनेचा विशाल गोतावळा सुद्धा मातोश्रीत सामील झाला. त्याला कारण मा होत्या. माणसं वागणं बोलणं कमालीचं प्रेमळ आणि आपुलकीचं, कुठेही बेगडीपणा नाही, पोकळ बडे जाऊ नये. संघटनेत कैकदा कार्यकर्त्यांच्या मनाची डागडुजी करावी लागते आणि मासाहेब हे काम उत्तम प्रकारे करत. 6 सप्टेंबर 1995 रोजी मीनाताई ठाकरे यांच्या हृदयविकाराचा झटक्याने कर्जत येथे मृत्यू झाला. मीनाताई ठाकरे यांच्या मृत्यूनंतर असंख्य ज्ञात अज्ञात शिवसैनिकांना आपल्यावर मायेची पखरण करणारी आईच गेल्याचा धक्का झाला. गाड्या, बसेस, ट्रेनमधून अश्रू भरल्या डोळ्यांनी असंख्यांनी त्यांच्या अंत्ययात्रेला गर्दी केली. बाळासाहेबांच्या मागे राहून निरंजनाप्रमाणे तेवणाऱ्या मीना त्यांच्यासाठी झालेली ही गर्दी स्वतःच्या पोरकेपणाची भावना दाखवणारी होती. मासाहेबांनी बाळासाहेबांना राजकारणात नेहमीच खंबीर साथ दिल्या.
असं सगळं या पोस्टमध्ये लिहिण्यात आलंय. इतक्या जवळच्या आणि जिव्हाळ्याच्या नात्याने शिवसैनिकांशी जोडलेल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासोबत असा प्रकार घडल्यानं सध्या शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेत. आता महत्त्वाचं म्हणजे हा प्रकार नेमका कुणी केला, कशासाठी केला, त्याला काय शिक्षा होईल हे लवकरच स्पष्ट होणं गरजेचं आहे. मात्र या घटनेतून पुढे राजकारण केलं जाणार का हा देखील कळीचा मुद्दा ठरणार आहे. मात्र घडलेल्या प्रकारावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.